नमस्कार मित्रांनो, आज सकाळी सकाळी आंघोळ करून जुन्या शेताकडे जावं लागलं. एक मंदिर आहे मारुतीचं, तर दर्शनाला आलोय. सगळ्यात पहिलं जुना मारुतीचं मंदिर आहे. तर लय दिवसानंतर दर्शनाला आलोय. पहा, हे मंदिर, हे जुनं मंदिर होतं आणि त्यानंतर हे नवीन बांधलेलं आहे. आत्ताच हे बजरंगबली, हे नवीन मंदिर थोडं शेतातलं आहे. हे पहिलं जुनं गाव आमचं इथं होतं म्हणे, आता आपल्याला काय माहिती नाही, पण जुनं गाव ह्या मंदिरापाशी होतं आणि आता तिकडं खाली आहे. ठीक आहे, मी अगरबत्ती लावतो, म्हणजे आपलं काम उरकल. बजरंग बली की जय. हे दूतवंदन मारुती नंदन, सुन लो मेरी पुकार. अंजनी सुत संकट में हनुमान. ह्याला पाच पीरातला मारुती असं नाव संबोधित आहे. आमच्या शेत इथंच जवळ आहे. तर अगरबत्ती लावून आपण बघूया बाकीचा परिसर. पोळालय हो. हे बजरंगबली.
फार जुनं मंदिर आहे. बजरंगबली की जय. बिजली, अगरबत्ती, पाण्याची पेटी, बजरंगबली की जय. तर अगरबत्ती लावलेली आहे मी. चला, बाकी पुढचा परिसर पाहू आपण. पुढचा कॅमेरा चालूमध्येच ठेवत नाही आहे. पहा, मोसंबी वगैरे पाणी नसल्यामुळे कशी चळून चाललेली आहे. ही आहे थोडी बरी, पण हिला बी पाणी नाही. पुराणं मंदिर. पहा, किती निवांत वातावरण आहे इथे. बाप, गार सावली.
पहा शेतात कसं दिसतंय. इकडं पाणी नसल्यामुळं सगळं भकास लागलेलं आहे. हिरवं कुठंच काही नाही आहे. मोसंबी पण ही सुकून चाललेली.